कुरुंदवाड येथील श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या एन एस एस विभागामार्फत मौजे हेरवाड येथे आयोजित केलेल्या सात दिवसीय विशेष श्रमसंस्कार शिबिराच्या समारोप प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना माजी खासदार राजू शेट्टी यांनी महाविद्यालयीन तरुणांना श्रमसंस्काराची शिकवण, श्रमाची प्रतिष्ठा व कोणतीही लाज न बाळगता काम करण्याची सवय, कोणतंही काम कमी व उच्च प्रतीचं न मानता ते करावं याची शिकवण एन एस एस विभागच देऊ शकतो. यासाठी महाविद्यालय स्तरावर एन एस एस विभागाची निर्मिती केलेली आहे, असं प्रतिपादन त्यांनी केलं. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या निवासी विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन मौजे हेरवाड येथे दिनांक सतरा जानेवारी ते तेवीस जानेवारी दरम्यान करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन दामोदर सुतार गुरुजी, ए जी माने गावडे व हेरवाड गावच्या प्रथम नागरिक सौरेखा जाधव यांच्या उपस्थितीत सतरा जानेवारी रोजी पार पडलं. यामध्ये विद्यार्थ्यांनी दररोज सकाळ व दुपार सत्रामध्ये गावामधील गटारी, स्मशानभूमी, शाळा परिसर, समाज मंदिर, माळभाग परिसर या भागातील साफसफाई व स्वच्छता केली. या कामी शिबिरार्थी विद्यार्थ्यांना सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, दानशूर व्यक्ती यांनी मोलाचं सहकार्य केलं. यांच्या सहकार्यानेच हे शिबिर यशस्वी करण्यात यश आलं. या शिबिरास अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. यामध्ये खासदार धैर्यशील माने, श्रीमती विनया घोरपडे, अभिजित पाटील आणि हेरवाड गावातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर यांचा समावेश होता. आज निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला माजी खासदार राजू शेट्टी उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमामध्ये औपचारिक समारोपाच्या वेळी हेरवाड गावच्या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य तसेच महाविद्यालयाचे शालेय समितीचे चेअरमन रावसाहेब पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य आर जे पाटील यांनी केलं. यामध्ये बोलताना गावाने व गावातील प्रत्येक घटकाने कसं बहुमोल सहकार्य केलं याचं विवेचन केलं. गावचे प्रथम नागरिक रेखा जाधव मॅडम यांनी विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या बरोबरीनं विद्यार्थिनींनी सुद्धा काम केलं याचं कौतुक केलं. हेरवाड कन्या शाळेच्या परिसरामध्ये प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या निवासी शिबिरामध्ये सात दिवसांमध्ये विद्यार्थ्यांनी केलेल्या कामाचा आढावा प्रकल्प अधिकारी श्री रतन टाकमारे यांनी घेतला. सूत्रसंचालन एस डी म्हस्कर व डी बी माने यांनी केलं, तर आभार एस डी भोजे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी नवभारत शिक्षण मंडळाचे संचालक गौतम पाटील, उपसंचालक बी आर थोरात, उपसंचालक डी एस माने, कार्याध्यक्ष गणपतराव पाटील यांचं मार्गदर्शन व महाविद्यालयाच्या शालेय समितीचे चेअरमन रावसाहेब पाटील, कार्याध्यक्ष ए जी माने व गाव ए जी माने गावडे व दामोदर सुतार गुरुजी व श्रीमती विनया घोरपडे यांचं प्रोत्साहन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.